नवापूर शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता ईदगाह मशीदसह विविध भागातील मशिदीत मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केली. यावेळी ईदगाह मशीदजवळ मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती दीपक नाईक, माजी नगरसेवक विनय गावित, नरेंद्र नगराळे, चंद्रकांत नगराळे, अजय पाटील, रमलाभाई राणा, युवा नेता धनंजय गावित, आकाश गावित, विजय सेन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ईदगाह मशीदजवळ सुमाणिक गावित परिवारातर्फे मुस्लिम बंधू भगिनींना आईस्क्रीम वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शहरात रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा देत होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, police head constable Dinesh Wasule, Atul Panpati, Vinod Paradke यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
एक महिन्यापासून आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी आणि भगिनींनी या रमजान महिन्यामध्ये इतक्या कडक उन्हामध्ये हे रोजे त्यांनी ठेवले आणि खरोखर अल्लाचं, परमेश्वराचं त्यांनी या तीस दिवसामध्ये स्मरण केलं आणि या देशामध्ये अमन शांतता ही कायम राहिली पाहिजे, भाईचारा हा तुमच्या आमच्यामधला राहिला पाहिजे. यासाठी प्रत्येक दिवशी माझ्या मुस्लिम हिंदू बहीण भावाने नमाजामध्ये प्रत्येकाला, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल का सर्व धर्मीय, सर्व धर्मियांसाठी त्यांनी प्रार्थना केली आणि अल्लाह तालाजवळ त्यांनी प्रार्थना केली की या देशामध्ये, या भारत देशामध्ये अमन शांतता राहायला पाहिजे. आणि त्याच हिशोबाने आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस हा ईद, हा तुम्ही आपण सर्वजण या देशात नाही जगामध्ये ही ईद साजरी होत आहे. आणि त्या निमित्ताने या पवित्र रमजान महिन्यामध्ये ज्या ज्या माझ्या सर्व मुस्लिम बंधू भावांनी हा रमजान महिन्याच्या निमित्ताने रोजा राखला त्यांचा आज हा गोड होणार आहे. आणि असंच अल्लाह ताला त्यांच्या जीवनामध्ये कायम गोडवा निर्माण राहो, हा हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा गोडवा हा कायम असाच गोडवा कायम होत राहो असं अल्लाह तालाजवळ या रमजान ईदच्या निमित्ताने प्रार्थना करतो आणि ईदच्या शुभेच्छा या सर्व मुस्लिम बांधवांना, भगिनींना शुभेच्छा देतो. सर्वांना ईदच्या पुन्हा शुभेच्छा.